नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर बीडकर साडीवाला या यूट्यूब चॅनलवर. संक्रांती स्पेशल आपण साडी आणलेली आहे मित्रांनो चॅनलवर, एकदम सॉफ्ट आणि नवीन आहे कपडा. तर चला आपण साडी बघू न वेळ घेता. आणि ह्याच्यामध्ये सुंदर सुंदर कलर पण आहेत. बघा साडीचा लुक मित्रांनो, एकदम सुंदर साडी आहे आणि कपडा पण एकदम बेस्ट आहे. हेवी का हेवी एकदम प्रीमियम ए वन क्वालिटीची साडी आहे मित्रांनो. आणि साडीचे कलर पण सुंदर सुंदर आहेत. तर आपण कलर बघू. यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भरपूर डिझाईन पण दाखवणार आहे, त्याच्यामध्ये डिझाईन पण आहेत आपल्याकडे, ते पण बघणार आहोत मित्रांनो. आणि एक साडी पण आपण या चॅनलवरून मागवू शकतात. तर चला आपण कलर बघू. याच्यामध्ये हा एक कलर आहे, त्याच्यामध्ये असा हा एक अशी वरती अशी कलरची मॅचिंग आहे, त्यानंतर असा कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे मित्रांनो. आणि बॉर्डरला पण सिरस्की आलेली आहे. त्यानंतर याला पदराला असे गोंडे पण आहेत, त्यानंतर लटकन पण आहे, त्यामुळे साडीला खूप सुंदर लुक आलेला आहे मित्रांनो. तो कलर बघू याच्यामध्ये, हा एक कलर आहे. तर आता दुसऱ्या नंबरचा कलर हा मोरपंखी कलर आहे. सर्वचे सर्व कलर एकदम सुंदर सुंदर आहेत मित्रांनो. आणि उघडल्यानंतर काहीसा असा लुक येईल साडीला. मोरपंखीला पण तसेच सिरस्की कॉन्ट्रास्ट ब्रासचं डिझाईन आहे आणि एकदम छान आहे मित्रांनो. आपल्या सुंदरला आपण जर मागवायचे असेल तर मागू शकता मित्रांनो. ग्रीन आणि मेहंदी कलरची मॅचिंग आहे. खाली बॉ बॉर्डरला ग्रीन आलेलं आहे. सिरस्की तर प्रत्येक याला कंपल्सरी सिरस्की आहे मित्रांनो. त्यानंतर मेहंदी आणि असं आहे. त्याच्या पुढचा कलर असेल चॉकलेटी आणि कलर एकदम नवीन कलर आहेत मित्रांनो, जे की सध्या ट्रेंडमध्ये चालू आहेत संक्रांतीसाठी. खूप सुंदर सुंदर कलर आहे ते, जांभळा आणि असा. आणि शेवटचा या डिझाईनमधला कलर मित्रांनो असा असेल. त्याच्यावर ह्याच्यावर जांभळ्या कलरची बॉर्डर आहे, ह्याच्यावर रेड कलरची बॉर्डर आहे. आणि नेसल्यानंतर काहीशी अशी साडी दिसणार आहे मित्रांनो, एकदम सुंदरसा लुक आहे असा बघा कॅटलॉग. आणि पदर पण रेड बॉर्डर हे कॉम्बिनेशन. तर ही झाली एक डिझाईन मित्रांनो. अजून एक डिझाईन आहे आपल्याकडे, ती पण बघणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजपर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून करून घ्या. प्रत्येक दिवशी आपण अशाच सुंदर सुंदर साड्या, छान छान साड्याचा व्हिडिओ डिझाईन आहे ती अशी असेल, बारीक डिझाईन. पहिली आपण बघितली ब्रासोसारखी डिझाईन, त्यानंतर ही डिझाईन आहे. हे आपण त्याच टाईपच आहे पण थोडेसे कपडा वेगळा.
आणि असेच भरपूर व्हिडिओ आपण टाकलेले आहेत मित्रांनो या चॅनलवर, ते पण ब-, जाऊन बघू शकता आपण. गुलाबी काठ आणि डार्क नवीन नवीन कलर आहे सगळे. हिरव्या टाईप आहे मित्रांनो हा, आणि गुलाबाचे असे बारीक फुलांची डिझाईन आहे. ह्याला पण तसंच सेम प-, पदराला लटकन आलेलं आहे, गोंडे आलेले आहेत आणि एकदम हेवीमध्ये पदर आहे. अशी साडी आहे. तर आपण ही साडी उघडून बघू, नंतर याच्यामधले कलर बघू. थोडे खोल पूर्ण असा पदर आहे, बच भरगच्च सिरस्कीने भरलेला पदर आहे मित्रांनो. आणि आतमध्ये असं येईल साडीला ब्रॉकेटमध्ये, काटाला पण खडी आलेली आणि कपड्याची क्वालिटी एकदम ए वन आहे मित्रांनो. त्यामुळे नेसताना असं प्लेट्स वगैरे एकदम छान बसणार त्या साडीच्या. आणि लास्टमध्ये असं थोडंसं नेसत्या पदराला अशी लायनिंगची आहे, ती जास्त नाही मित्रांनो, थोडंच आहे, अर्धा मीटरच्या आसपासच आहे. त्याच्यामुळं प्लेन भाग हा जास्त नाही साडीला. आणि असा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस एकदम सुंदर कपड्यामध्ये, ब्लाऊज पीसला पण असा काट आलेला आहे, काटाला पण सिरोस्की आहे आणि एकदम सॉफ्ट कपड्यामध्ये ब्लाऊज पीसचा पण कपडा आहे. अशी साडी राहील. त्यानंतर याच्यामध्ये कलर बघू आपण. हा दोन दोन नंबरचा कलर आहे, पिशवीच्या बाहेर काढून. प्रत्येक साडीला मित्रांनो अशी किट आलेली आहे. अजून एक कलर आहे मित्रांनो, हा कलर आहे याच्यामध्ये. त्यानंतर ऑरेंज पण कलर आहे, ऑरेंज आणि हिरवा, हिरव्या काटाचा एकदम सुंदर कॉम्बिनेशन आहे मित्रांनो या कलरचं बघा. आणि फोटो पण आहे याला, तर फोटो दुसऱ्या कलरचा आहे पण असं दिसणार आहे काही नेसल्यानंतर साडी. हा पण आहे थोडासा याच्यामध्ये थोडंसं वेगळं वेगळं कॉम्बिनेशन आहे. हे हिरव्याचं आहे, हे मोरपंखीचं आहे.
आणि लास्टला हा कलर आहे मेहंदी. चमक आहे पूर्ण कपड्यामध्ये, फुल चमक येणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये असा पदर आहे, पदरला असे लटकन आहेत. तर साडी कशी वाटली आणि कुठला कलर आवडतोय ते कमेंटमध्ये पण सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.